Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
रत्नागिरी जिल्ह्यातील मूळगावी असलेल्या देवाच्या दर्शनाला घेऊन जात असताना वाटेत धाकट्या भावाला असलेल्या दारू आणि गांजाच्या व्यसनावरून भांडणे झाली. तेव्हा पहाटेच्या वेळी थोरल्या भावानं लोखंडी हत्यारानं धाकट्या भावावर वार करून त्याला देवाघरी पाठवले. वारजे माळवाडी पोलिसांना मिळालेल्या खबरीवरून बेवारस खुनाची उकल करून थोरल्या भावाला अटक करण्यात आली आहे. अनिकेत शिर्के असं अटक केलेल्या थोरल्या भावाचं नाव आहे. ऋषिकेश शिर्के असं खून झालेल्या धाकट्या भावाचं नाव आहे. वारजे माळवाडी पोलीस ठाणे अंकित कर्वेनगर पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक सचिन तरडे यांना बातमीदाराकडून समजले की कर्वेनगर येथील अनिकेत शिर्के यांना त्याच्या सख्या भावाला ताम्हिणी घाटात मारून टाकले. ही माहिती मिळताच पोलिसांनी वनदेवी मंदिरामागील टेकडीच्या परिसरात जाऊन अनिकेत शिर्के याला पकडले. पोलीस चौकीत आणून त्याच्याकडे चौकशी केली. त्यानं गुन्हा कबूल केला. त्यानंतर पोलिसांनी अनिकेत शिर्के याला पौड पोलिसांच्या हवाली केले. पौड पोलीस पुढील तपास करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.